पासपोर्टच्या धर्तीवर जात वैधता प्रमाणपत्र देणारी अहमदनगर जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती राज्यातली पहिली समिती ठरली आहे. राहाता तालुक्यातील लोणी येथील तसंच नेवासा तालुक्यातील भेंडा येथे अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी जात वैधता प्रमाणपत्र वितरण शिबिर नुकतंच घेण्यात आलं. लोणी इथल्या शिबिरात सत्त्याण्णव विद्यार्थ्यांचे प्रस्ताव स्वीकारून ब्याण्णव विद्यार्थ्यांना तसंच भेंडा येथे एकशे सोळा विद्यार्थ्यांचे प्रस्ताव स्वीकारून एकशे नऊ विद्यार्थ्यांना तिथेच जात वैधता प्रमाणपत्र देण्यात आलं. जात पडताळणी समितीच्या या कामगिरीमुळे प्रत्यक्ष महाविद्यालयातच जाऊन विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र वाटप करण्याच्या मंडणगड पॅटर्नच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतंच अहमदनगर इथल्या सामाजिक न्याय भवन इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी पासपोर्टच्या धर्तीवर जात वैधता प्रमाणपत्र देण्यात येईल अशी घोषणा केली होती. ही घोषणा अल्पकाळातच अहमदनगर जिल्ह्यात मूर्त स्वरूपात आली आहे.